यानंतर मी माझी मैत्रीण आणि कवयित्री, व्यवसायाने शिक्षिका असलेली, श्रीगोंदा येथून खास या कवी संमेलनासाठी उपस्थिती लावलेली स्वाती काळे हिला आमंत्रित करेल कविता म्हणण्यासाठी. स्वाती काळे.
सर्वांना नमस्कार. आत्ताच गिरी सरांनी सांगितलं की भारत जोडण्यासाठी एक महात्मा निघाला होता, परंतु आज स्वातंत्र्याची 79 वर्ष पार झाली तरीही या भारतामध्ये काही एकता किंवा समानता अजूनही नांदत आहे असं आपण 100% म्हणू शकत नाही. तर त्याच आशयाची एक कविता मी आज येथे सादर करत आहे. भारताच्या एकतेला, भारताच्या एकतेला तोडणारा कोण आहे? भारताच्या एकतेला तोडणारा कोण आहे? भांडणे लावून पोळी भाजणारा कोण आहे? भांडणे लावून पोळी भाजणारा कोण आहे? चहूकडे अंधार असता, चहूकडे अंधार असता न्याय मागावा कुणाला? चहूकडे अंधार असता न्याय मागावा कुणाला? शोषितांच्या आसवांना रोखणारा कोण आहे? शोषितांच्या आसवांना रोखणारा कोण आहे? बंधनांना आज अवघ्या, बंधनांना आज अवघ्या दे इथे तू मूठ माती. बंधनांना आज अवघ्या दे इथे तू मूठ माती. अंतरीच्या वेदनांना वाचणारा कोण आहे? अंतरीच्या वेदनांना वाचणारा कोण आहे? संकटांना मात द्यावी, संकटांना मात द्यावी नेहमी छाव्याप्रमाणे. संकटांना मात द्यावी नेहमी छाव्याप्रमाणे. हर घडी मदतीस येथे धावणारा कोण आहे? हर घडी मदतीस येथे धावणारा कोण आहे? भाषणांचे रोज भोंगे, भाषणांचे रोज भोंगे वाजती जोमात येथे. भाषणांचे रोज भोंगे वाजती जोमात येथे. आग पोटातील सांगा जाणणारा कोण आहे? आग पोटातील सांगा जाणणारा कोण आहे? शांततेचा पाठ देतो, शांततेचा पाठ देतो घेऊन तलवार हाती. शांततेचा पाठ देतो घेऊन तलवार हाती. बीज द्वेषाचे विषारी, बीज द्वेषाचे विषारी पेरणारा कोण आहे? संपले ते रामराज्य, संपले ते रामराज्य, लोपला इतिहास सारा. संपले ते रामराज्य, लोपला इतिहास सारा. गौरवाला मातृभूच्या राखणारा कोण आहे? गौरवाला मातृभूच्या राखणारा कोण आहे? राखले ज्यांनी तळे, राखले ज्यांनी तळे तेच तहानलेले आहे. राखले ज्यांनी तळे तेच तहानलेले येथे.
पाणी हक्कांचे तयाच्या पळवणारा कोण आहे? पाणी हक्काचे तयांच्या पळवणारा कोण आहे? कोण तो गद्दार ज्याने लावली ही आग आहे? कोण तो गद्दार ज्याने लावली ही आग आहे? ओळखावे या घराला भेदणारा कोण आहे? ओळखावे या घराला भेदणारा कोण आहे? का विसरतो दुर्जनांचा काळ झाला चक्रपाणी? का विसरतो दुर्जनांचा काळ झाला चक्रपाणी? शिल्प तुझ्या जीवनाचे कोरणारा तूच आहे. शिल्प तुझ्या जीवनाचे कोरणारा तूच आहे. धन्यवाद.
धन्यवाद स्वातीताई, खूप सुंदर गझल आपण इथे सादर केली. फक्त.